खूप दिवस झालं दोन मराठी चित्रपट जे आहेत मी बघितले होते आणि त्याचा रिव्ह्यू मला अपलोड करायचा होता, परंतु एवढे सारे टीजर, ट्रेलर, व्हिडिओज पेंडिंगमध्ये होते की हे जे सिनेमे आहेत यांचा रिव्ह्यू माझ्याकडून अपलोड करायचा राहून जात होता. तर या व्हिडिओमध्ये आपण हे दोन मूव्हीज जे आहेत त्यांचाच रिव्ह्यू करूयात, कारण की एक सिनेमा जो आहे तो अगोदर एवढा भारी होता आणि त्यानंतरचा आलेला सिनेमाने एवढं निराश केलं मला की तो मला बघावाच वाटला नाही. या सिनेमाचे नाव आहेत बघा. पहिला सिनेमा आहे नक्कीच नॉस्टेल्जिया या फील होतं या सिनेमाचं नाव घेतलं तर सिनेमाचं नाव आहे Ag Bai Arrechya. त्यानंतर दुसरा सिनेमा आहे Ag Bai Arrechya दोन. हे दोन सिनेमा आहेत बघा. त्यापूर्वी मला खूप सारे कमेंट्स येतात की तुमचं बॅकग्राऊंड जे आहे खूप भारी आहे, तर तुम्हाला सर्वांना मी दाखवू इच्छितो की हे एकच पेंटिंग भारी नाही तर मागच्या जवळपास दोन्ही तिन्ही पेंटिंग जे आहेत खूप छान आहेत. तुम्ही जर बघितल्या तर हे बघा खूप छान पेंटिंग्स आहेत. तर ठीक आहे, आता आपण आपल्या बॅक टू the point की दोन्ही मूवीज कशा आहेत. पहिला मूवी Ag Bai Arrechya, या मूवीला जर रिव्ह्यू करायला गेलं तर एकच शब्द माझ्या मनामध्ये आठवतं, ते म्हणजे अतिउत्तम, उत्तमोत्तम, अतिउत्तम. कारण की तो सिनेमा जर इतक्या जुना पुराणा आहे बघा, परंतु आताही बघितलं ना तर सिनेमाचे गाणे ऐकले, त्या सिनेमाची प्रत्येक गोष्ट, इमोशन्स, ॲक्टर्सची ॲक्टिंग संजय नार्वेकर यांनी केलेली, केदार शिंदे यांचं डायरेक्शन माझ्या मनाला सुकून भेटते बघा. गाणं ऐकल्यानंतर एकदम शांत मन होऊन जाते माझं. आणि प्रवास चालू असताना ते गाणे तर एवढे भारी फील होतात बघा की मला वाटतं दुसऱ्या दुनियामध्ये गेलो कुठं मी. त्यामुळे Ag Bai Arrechya हा सिनेमा रिव्ह्यू करायसारखा नाहीच आहे. तुम्ही जाण फक्त बघा तो सिनेमा. तुम्ही मलाही thank you म्हणाल की विनायक तू काय सांगितलं बाबा एवढा फिल, म्हणजे तो सिनेमा जो आहे ना मित्रांनो खूप भारी फील होतं बघा मला. शेवटचं थोडंसं तुम्हाला ते बॉम्बस्फोटचा सिक्वेन्स जे आहे थोडंफार तुम्हाला वाटेल की बोरिंग आहे, पण ती एवढी गोष्ट आपण थोडीशी बाजूला काढू शकतो बघा, कारण प्रत्येकच चित्रपटामध्ये सगळं काही चांगलंच दाखवणं बरोबर नसतं. त्यामुळे केदार शिंदे यांनी तेवढं तरी थोडंफार ठेवलं होतं, परंतु मी या सिनेमाला रेटिंग देणार नाही बघा. तो सिनेमा माझा फेवरेट सिनेमा आहे Ag Bai Arrechya. हा सिनेमा पहिले तुम्ही जा आणि बघा. आता Ag Bai Arrechya नंतर Ag Bai Arrechya दोन सिनेमा रिलीज झाला होता आणि Ag Bai Arrechya हा सिनेमा जर फुल असेल तर हा सिनेमा जो आहे Ag Bai Arrechya दोन, या सि या सिनेमात मी फुलाची पाकळी देखील म्हणणार नाही, माती म्हणेल, माती डायरेक्ट. कारण की त्या सिनेमात काहीच नाही बघा, फक्त नावाचा उपयोग केलेला आहे. ते पहिल्या सिनेमाची जर स्टोरी त्या टाईपचं जर त्याने रिक्रिएट काही केलं असतं तर नक्कीच मी काही बोललो असतो, परंतु या सिनेमाला बघताना मला एवढं बोर झालं की मला तो सिनेमा पूर्ण दोनच तासाचा होता वाटते, परंतु बघायला मला बघावाही वाटला नाही तो सिनेमा पूर्ण. परंतु शेवटी मी बघून काढला बघा. स्टोरी तर मी सांगणार नाही, काही नाही. एक सोनाली कुलकर्णीने पात्र साकारलेलं आहे, ज्या मुलीनं कोणत्याही मुलाला हात लावला की तो जो आहे त्याचा ॲक्सिडेंट होतो. मग तिला भीती राहते की कोणालाही मी हात लावते तर ॲक्सिडेंट होतोय आणि तो मरतोय, तर मला ती ठरवते की लग्न करायचं नाही. परंतु एक व्यक्ती तिच्या आयुष्यामध्ये होतो, मग त्याच्यासोबत तिचं काय होतं काय नाही ही संपूर्ण गोष्टी आपल्याला या सिनेमाने दाखवण्यात आलेली आहे. परंतु ते कत्तही एंगेजिंग फील होत नाही, ना गाणेही एंगेजिंग फील होतात ना डायरेक्शनही किंवा ना स्टोरीही, ही कोणतीच गोष्ट मला त्या ठिकाणी फील झाली नाही. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की Ag Bai Arrechya एवढा भारी जरी अस भारी असला परंतु हा सिनेमा त्याच्या एवढ्याही लेवलवरती नाही बघा, not match. त्यामुळे तुम्हीही हे दोन्ही सिनेमे जाऊन बघा आणि तुमचं मतही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.